असल्यामुळे आपण केलेलं नामस्मरण सगळं अकाउंटमध्ये जमा होते. तर चातुर्मास कोणी केला? अनंत ब्रह्मांडाचा मालक अनुसयाबाईंना सात हजार वर्ष अनुष्ठान करून त्या अनंत ब्रह्मांडाच्या मालकाला प्रगट होण्यासाठी विवश केलं, अवतार घेण्यासाठी विवश केलं. कारण का की अनुसया म्हणजे मूळ माय होय, तिने केली दया जाणविले राया पाठविले नया बंधुजना. त्या मायला आपल्या जीवाची दया आली. एखाद्या श्रीमंताचं लेकरू जर नालीमध्ये लोळत असेल तर सगळ्याला कळकळ वाटते मला. तसं त्या मायला कळकळ वाटते की हे जीव गेला कर्मभूमीला आणि इथेच अडकून पडला. आता आपलं माहेर कुठं आहे, गाव कुठं आहे, आपल्या वतनाला विसरून गेला. त्याच्यासाठी त्या माईला दया आली. त्या माईला आनंद मालकाला जे आहे ते सूचना केली की म्हणजे देवा, आणि हे तुमचे जीव जे असणारे अनंत काळ जर इथं राहिले तर तुमच्याकडे कधीच येणार नाही, म्हणजे फिरून सुद्धा बघणार नाही. अशी जीवाची अवस्था झाली. म्हणून त्यासाठी देवाला विनंती केली आमच्या माईनं की आता तुम्हाला अवतार घेऊन या जीवाचा उद्धार करायचा आहे. म्हणून जीवासाठी अवतार आला कर्मभूमीवर, केवळ आणि निवड जीवासाठी अवतार आला. अनंत युगे गेले परंतु अवतार अजून चालू आहे. म्हणून अवतारे उदंड होती सवेचे मागुते विलया जाते तैशी नव्हे दत्तमूर्ती नाश कल्पांते असेना. पूर्ण ब्रह्म मुसावली ते ही दत्तात्रय रूप उजले दयाचे अवलोकन मात्र तरी जीवा पात्रे भोवणे. ज्याचे नामे पैत्रतांतु ज्याचे नामे जन्म मरण गातो ऐसा अवतार श्री दत्त मूर्तिवंत परब्रह्म. दिगंबर नामाचा गडी उच्चार, जरी पाप झाले अघोर दिगंबर नामाचा गडी उच्चार, तया पापाचा होय संहार क्षण मात्रे करून या. म्हणून अवतार कर्मभूमीला आला त्या अनुसार माईच्या तपामुळे. अनंत ब्रह्मांड सोडून निरालंब सृष्टी सोडून आनंद मालकांना आज्ञा केली दत्तात्रय प्रभूला, तुम्ही जा म्हणे कर्म सृष्टीला आणि त्या जीवाचा उद्धार करून घेऊन या. देव म्हणले देवा एवढे गेले तर अजून परत आले नाही, मही गती तशी झाली तर मी कसं करू? तर गुरु महाराज म्हणले आनंद मालक म्हणले घाबरू नका, तुम्हाला मी चार तीन प्रकारचे हत्यार देतो म्हणले, बरं का, तीन प्रकारचं साधन तुमच्याकडे देऊन टाकतो, काही भ्यायची गरज नाही. म्हणून ज्ञान भक्ती वैराग्याचा प्रसाद घेऊन गुरु महाराज कर्मभूमीला आले. सर्वप्रथम क्षीरसागराच्या ठिकाणी आले. त्या ठिकाणी चार महिने मला या ठिकाणी निवांत राहायचं आहे. तिथं विचारलं तर त्यांनी देवाला ओळखले नाही. वैकुंठाला गेले, सत्यलोकाला गेले, कैलासाला गेले, तिन्ही ठिकाणी गेले, तिथेही त्याची ओळख दिली नाही. देवाला वाटलं मी येईल निर्माण करताना निर्माण करणारा मी असून जसं मायबापाला लेकरा पोटी जन्मलेले ओळखून आले तशी परिस्थिती देवाची झाली. देवाला आपलीच नाही, देवाची गती तेच झाली. आणि देवाला वाटलं मी याला निर्माण करून ब्रह्म विष्णू आणि हरतयाचे निर्मिता तोची थोर तोची ओळखावा मुख्य परमेश्वर नाना प्रश्न करून. ज्यांना ब्रह्म विष्णू महेश्वराला निर्माण करणाऱ्या देवाला त्यांनीच ओळखलं नाही तर देवाला वाटलं आता मजी याला ओळख करून देवा म्हणून अनुसाय माझ्या आश्रमामध्ये आले. तुम्हाला फक्त शॉर्टकट मध्ये सांगतो.
आल्यानंतर तिथं गुप्त रूपानं देव राहिले. अनुसायबाईला सांगितलं की माय आता पायात पैंजण बांध आणि त्याच्यामध्ये लक्ष्मी सावित्री पार्वती तिघीच्या पुतळ्या बांध. आणि असं म्हणून तिला आज्ञा दिली. अनुसायबाईनं तसंच केलं आणि केल्यानंतर मग त्या पैंजणाचा नाद चैन जसं आपण पायाला बांधला त्रिलोक्यामध्ये जाऊ लागला. छन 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 आवाज महाराज. आणि त्या आवाजाच्या दिशेने नारद मुनी तिथं उतरले आणि बघतात का अनुसायबाईच्या पायामध्ये तिघीच्या पुतळ्या करून बांधलेल्या. अजब वाटलं नारद ऋषीला, काय थोर आहे म्हणजे माऊली. आणि मला असं वाटतं की सगळ्याची मायच होईल. म्हणून नारद ऋषी तिथून निघाले, कैलासाला गेले, पार्वतीला सांगलं, लक्ष्मीला सांगलं आणि सावित्रीला सांगले की म्हणजे आता तुमचं काही खरं नाही, तुमच्या पुतळ्या करून पायात बांधले म्हणजे अनुसायबाईनं. असं म्हणल्यावर तिघीला स्पुंद चढला, राग आला, अभिमान झाला. एवढ्या मोठ्या देवाच्या बायका आम्ही आमच्या पुतळ्या गुरूंना पायात बांधते काय म्हणून त्या तिघींना आपल्या देवाला जे आहे ते प्रतुलोकामध्ये अनुसायमाईचं सत्व घ्यायला पाठवलं. अनुसायमाईच्या घरी ब्राह्मणाच्या रूपामध्ये देव आले, एका क्षणामध्ये देवाला ओळखलं ब्राह्मणाच्या रूपामध्ये. आणि त्या ठिकाणी अनुसायमाईनं त्या तिघाला विचारलं, देवा तुम्ही काय खाता? ते म्हणजे आम्हाला अठरा धान्य काही जमणार, बुंदा जमणार, भात जमणार, कढी जमणार, पुरी जमणार, काही जमणार, म्हणजे तुमचे कोणतेही पक्वान्न जमणार. मग काय जमते? आमच्याकडे शिदा आहे, आमचा शिदा याचं जेवण करून आम्हाला वाटतं. गारगोट्या दिल्या होत्या महाराज, खळखळ खळखळ ब्रह्मदेवाच्या उपरण्यात गारगोट्या होत्या. आणि अनुसायमाईने आपली ओटी समोर केली, त्याच्यात गारगोट्या टाकल्या. उद्या सकाळी तुमच्या ओटीत टाकले तर तुम्ही करून आणा म्हणता स्वयंपाक आणू शकता मला, अशी काय मोठी गोष्ट आहे. तुम्हाला असं वाटत देऊ नका महाराज आमचे तिघल कर तिघल नाही. चार महिने जर तन्मन धनाने नामस्मरण तुम्ही केल्या तर नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे. गुरुरायाचा रहिवास आहे सह्याद्रीगिरी, आसन घालून तेथे बैसले देव ब्रह्मचारी. त्या देवाचे नाव घेता वाचा होय खरी, कोणी असेल गुरुचा दास त्याने चुकविली फेरी. तुमची सुद्धा वाचा खरी होती. तुमच्या वाचेतून जर एक शब्द निघाला तर बरोबर ती वाचा खरी होणार म्हणजे होणार. फक्त नामधारक पाहिजे. म्हणून चार महिने नामस्मरण या ठिकाणी आमच्या मायमावल्याने एक किलोमीटरचं अंतर कापून घरदार सोडून या ठिकाणी येऊन रात्री बेरात्री त्याला कोणी धनी नव्हता महाराज, फक्त गुरुदेव जीवाचा धनी, त्यांनी केली मला एक दाने. मध्ये बसलेले बाळगी महाराज, दत्त महाराज अनुसाहेब आहे, हे तिघ तीनच देव होते त्याच्यापाशी. आम्ही का आमचा निर्णय झाला नाही काही नाही, कसं केले काय नाही त्यालाच माहिती. पण शंभर टक्के चातुर्मास या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या कष्टाला फळ गुरु महाराज देतात. म्हणून अशा प्रकारे चातुर्मास करण्यासाठी गुरु महाराज आले होते. आपणच नाही तर देवाने सुद्धा चातुर्मास करण्यासाठी आले होते. म्हणून अनुसया माईच्या घरी गुप्त रूपाने देव राहिले आणि या तीन देवानं सत्व घेतलं अनुसया माईचं आणि तीन देव बाळ झाले. हे निघून गेले आणि निघून गेल्यानंतर गुप्त रूपाने नांदत असणारे गुरु महाराज अनुसया माईच्या अक्षरस्थळामध्ये प्रगट झाले. अनुसयाच्या घरी उभा स्वयंप्रगट देव दिसत असे. आता हा अवतार कर्मभूमीमध्ये आला अनुसया माईच्या अक्षरस्थळामध्ये आणि मग आजपर्यंत आला परंतु नाही गेला विश्वाचा बाप, त्रिगुणाची वेणी सोडून वारी त्रिताप. अवतार आले गेले, पण आता गुरु महाराजांचा अवतार गेलाच नाही. आज इथं रात्रभर तुम्ही भजन म्हणल्या, पण देव इथंच घुमत राहिले रात्रभर. जिथं नाम आहे तिथं त्यांचं भजन आहे, त्या ठिकाणी मी राहतो म्हणजे देव. आणि ज्याच्या घरामध्ये देव देव नाही, नाम नाही, त्याच्या घरामध्ये अवदशा कर्कशा अवनीती हे तीन शिरतात. अवदशा माहिती आहे का तुम्हाला? अवनीती अवकळा, घराला अवकळा तिथे महाराज, ज्या घरात देव देव नाही त्या घरात. म्हणून आज गुरु महाराज या ठिकाणी भोंगाट्या घालत होते आणि ज्यांनी ज्यांनी चेटी राहिली त्याच्यावर आज दृष्टी पडली गुरु महाराजांची. ज्यांच्यावर दृष्टी पडली त्यांचा अनंत जन्माचं पाप नाहीचं झालं, अनंत जन्माचे दोष त्यांचे नाहीचे झाले. एवढा अधिकार या गुरुभक्ताचा आहे. गुरुभक्ताचा महिमा नकळी ब्रह्मादिका ईशान परलोकाला वेले. म्हणून ज्याने ज्याने चातुर्मास केलेले आहे खरोखर त्यांच्या जीवाचा उद्धार होणार म्हणजे होणार. जरी करता पुन्हा जन्म झाला तर पुन्हा मनुष्य जन्माला येणार म्हणजे येणार. तुम्ही लक्ष चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यात अजिबात जाणार नाही. म्हणून जो माझ्या भजनी लागला तो पुरुषार्थी मान्य झाला. शास्त्र पुराण वर्णित याला माझा भक्त म्हणून या. ज्यानं माझी भक्ती केली तो मला मान्य झाला म्हणून दत्त महाराज म्हणतात. म्हणून तुम्ही सगळे जेवढे चातुर्मास केल्या तेवढे देवाला मान्य झाल्या. नवे नवे एका घरातला एका माऊलीनं जर चातुर्मास केला तर त्या माऊलीच्या माईच्या बेचाळीस पिढ्या, बापाच्या बेचाळीस पिढ्याचा उद्धार होते. बेचाळीस दोन्ही चौऱ्याऐंशी. चुकला चौऱ्याऐंशीचा फेरा, प्रपंच कैता येरधारा, गर्भवासाचा वारा समूह टाकीला ग्रासुनी. चुकला चौऱ्याऐंशीचा फेरा. म्हणजे एका माऊलीने जर चार महिन्याचा चातुर्मास केला तर तिच्या मायच्या आणि बापाच्या बेचाळीस पिढ्याचा म्हणजे दोघीच्याही दोघांच्याही पिढ्याचा उद्धार होतो. नवे नवे तुमचाच नाही तर त्यांचा सुद्धा उद्धार होते. तसंच चार महिने चातुर्मास ज्या गावामध्ये होते त्या गावाचा उद्धार होते. नवे नवे त्या पंचक्रोशीमध्ये राहणाऱ्या सर्व जड जीवांचा उद्धार होते. एवढी ताकद या चातुर्मासामध्ये. म्हणून असाच चातुर्मास करत जा. कारण का सगळे जण या संसाराचं सांगतात पण देवदेव करा म्हणून कोणी सांगणार. सार्थकाची वेळ अशी पुन्हा येणार नाही, येऊन भजन करा कोणी सांगणार नाही. सर्वत्र आशा लागली पैशाच्या पायी, या सर्व जगाची माऊली माझी एक आई. सगळेजण पैशाच्या मागे लागले, लक्ष्मीच्या मागे लागले. अशी अवस्था या जगामध्ये झालेली आहे महाराज. कोणाला एक पाच मिनिटं सुद्धा वेळ नाही इकडे फिरून बघायला. काय काय जण म्हणतात मरायला पुरतूच नाही. ज्याला मरायला पुरतूच नाही त्याने या काय की नाही? अशी अवस्था काय काय जण जीवाची झाली, असू द्या, झाली तर झाली, पण या ठिकाणी खरोखर तुम्ही चातुर्मास केल्या त्याबद्दल श्री संत बाळाजी महाराज मठ संस्थान किवडा, संत बाळाजी महाराज मठ संस्थान राय या दोन्ही संस्थांच्या वतीने सर्व केलेल्या चातुर्मास केलेल्या सर्व गुरुभक्तांचं मनापासून अभिनंदन, हार्दिक स्वागत आणि तुम्हाला आशीर्वाद. या ठिकाणी माझे दोन शब्द संपलेले आहेत. आता पूजा करण्यासाठी अं, बाळू बाळू मारुती पाटील, रणजित पाटील तुम्ही इकडे या आणि आता तुम्हाला या ठिकाणी पूजा करायचं आहे. अर्धी असं काही घेऊ नका, बराच टाइम झाला आपल्याला, भोपाळ्या वगैरे म्हणावं लागते. चार वाजून आठ दहा मिनिटं झालेले.